भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
ग्रंथकौस्तुभ श्री एकनाथी भागवत. श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. स्वये भानुजो भानु आराधियेला, तयाचे कुळी दीपकू दिव्य झाला. हरी भक्ती लावोनी तारी समस्ता, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. श्री एकनाथी भागवत अध्याय पहिला. ओम तत्सत श्री कृष्ण प्रसन्न मंगलाचरण. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्या नमः. ओम नमोजी जनार्दना, नाही भव अभव भावना, न देखो निमितुपणा, नमन श्री चरणा सद्गुरुराया. नमन श्री एकदंता, एकपणे तुझी आता, एकी दाविसी अनेकता, परी एकात्मता न मोडे. तुझ माझी वासू चराचरा, म्हणून बोलिजे लंबोदरा. या लागी सकळांचा सोयरा, साचोकारा तू होसी. तुझ देखे जो नरू, त्यासी सुखाचा होय संसारू. या लागी विघ्न हरू, नामादरू तुझ साचे. हरुषते वदन गणराजा, चारी पुरुषार्थ त्याची चारी भुजा. प्रकाशिया अप्रकाशी ओजा, तो झळकत तुझा निजदंतू. पूर्व उत्तर मीमांसा दोन्ही, लागलिया श्रवणस्थानी. निशब्दादि वाचा वदनी, कर जोडून उभिया. एकेची काळी सकळ सृष्टी, आपुलेपणे देखत उठी. तेची तुझी देखणी दृष्टी, सुख संतुष्टी विनायका. सुखाचे पेलले दोंद, नाभी आवर्तला आनंद. बोधाचा मिरवे नागबंद, दिसे सन्निध साजिरा. शुद्ध सत्वाचा शुक्लांबर, कासे कसिला मनोहर. सुवर्णवर्ण अलंकार, तुझे निसाचार शोभती. प्रकृती पुरुष चरण दोन्ही, तळी घालिसी ओजाऊनी. तयावरी सहजासनी, पूर्णपणे मिरविसी. तुझी अणुमात्र झालिया भेटी, शोधिता विघ्न न पडे दृष्टी. तोडिसी संसार फासोटी, तोची तुझे मुष्टी निजपरशू. भावे भक्त जो आवडे, त्याचे उगवसी भवसाकडे. ओढून काढीसी आपणाकडे, निज निवाडे अंकुशे. साच निरपेक्ष जो निःशेख, त्याचे तुची वाढविसी सुख. देऊनी हरिकाचे मोदक, निवविसी देख निज हस्ते. सूक्ष्माहुनी सूक्ष्मसान, त्या माझी तुझे अधिष्ठान. या लागी मूषक वाहन, नामाभिधान तुझ साजे. पाहता नरू ना कुंजरू, व्यक्ता व्यक्तासी परू. ऐसा जाणोनी निर्विकारू, नमनादरू ग्रंथार्थी. ऐशियाजी गणनाथा, मीपणे कैचा नमिता. अकर्ताची झाला करता, ग्रंथकथा विस्तारा. आता नमू सरस्वती, जे सारासार विवेकमूर्ती. चेतना रूपे इंद्रियवृत्ती, जे चाळीती सर्वदा. जे वाचेची वाचक, जे बुद्धीची द्योतक. जे प्रकाशा प्रकाशक, स्वये देख स्वप्रभ. जे शिवांगी शक्ती उठी, जैसी डोळ्या माझी दिठी. किंवा सूर सत्वे दावी पुष्टी, फळपणे पोटी फळाच्या. जैसा साखरे अंगी स्वादू, की सुमना माझी मकरंदू. तैसा शिवशक्ती संबंधू, अनादिसिद्ध अतर्क्य. ते अनिर्वाच्य निजगोडी.
चहु वाचां माझी वाडी. म्हणोनी वागेश्वरी रोकडी ग्रंथार्थी चोखडी चवी दावी. सारासार निवडती जनी त्या हंसावरी हंसवाहिनी बैसली सहजासनी अगम्यपणी अगोचरू. ते परमहंसी आरूढ तिसी विवेक हंस जाणती दृढ. जवळी असता न देखती मूढ अभाग्य दृढ अतिमंद. तिचे निर्धारिता रूप अरूपाचे विश्वरूप ते आपुलेपणे अमुप कथानुरूप बोलवी. हा बोलू भला झाला म्हणोनी बोलेची स्तविला तैसा स्तुतिभाव उपजला बोली बोला गौरवी. ते वाग्विलास परमेश्वरी सर्वांग देखणी सुंदरी राहोनी सभाई अभ्यंतरी ग्रंथार्थ कुसरी वदवी स्वये. ते सदा संतुष्ट सहज म्हणोनी निरूपणा चढले भोज परी वक्तेपणाचा फूज मीपणे मज येवोच नेदी. वाग्देवतेची स्तुती वाचाची जाहली वदती तेथे द्वैताची संपत्ती उमस चित्ती उमजेना. तिणे बोल बोलणे मोडिले समूळ मौना ते तोडिले त्यावरी निरूपण घडिले न बोलणे बोले बोलवी. तिसी सेवकपणे दुसरा होऊनी निघे नमस्कारा तव मीपणेसी परा निज निर्धारा पारुशे. जेथे मीपणाचा अभावो तेथे तूपणा कैचा ठावो याही वरी करी निर्वाहो अगम्य भावो निरूपणी. जैशा सागरावरी सागरी चालती लहरींचिया लहरी तैसे शब्द स्वरूपाकारी स्वरूपावरी शोभती. जैशा साखरेचिया कणिका गोडिये भिन्न नव्हती देखा तैसे निरूपणेय रसाळ सुखा ब्रह्मरसे देखा रसवृत्ती. तेथे मीपणाशी सरस्वती बैसविले एका ताटे रसवृत्ती तेणे अभिन्न शेष देऊनी तृप्ती ते हे उद्गार येती कथेचे. आता वंदू ते सज्जन जे का आनंद चिद्घन वर्षताती स्वानंद जीवन संतप्त जन निववावया. ते चैतन्याचे अलंकार की ब्रह्मविद्येचे शृंगार की ईश्वराचे मनोहर निज मंदिर निवासा. ते अधिष्ठाना अधिवसू की सुखासही सोल्हासू विश्रांतीसी विश्वासू निज रहिवासू करावया. की ते भूत दयार्णव की माहेरा आली कणव नाते निर्गुणाचे अवयव निज गौरव स्वानंदा. नाते डोळ्यातील दृष्टी की तिचीही देखणी पुष्टी की संतुष्टीसी तुष्टी चरांगुष्ठी जयांचे. ते पाहती जयांकडे त्यांचे उगवे भवसाकडे परब्रह्म डोळियांपुढे निज निवडे उल्हासे. तेथे साधन चतुष्ट सायास न पाहती शास्त्र चातुर्य विलास एक धरिला पुरे विश्वास स्वये प्रकाश ते करती. ते जगा माझी सदा असती जीवमात्रा ते दिसती परी विकल्पेची ठकी जती नाही म्हणती नास्तिके. मातियेचा द्रोण केला तो कवळिका भावो फळला म्हणून विश्वासे वीण नाडला जगु ठकला विकल्पे. एकाएकी विश्वासता तरी वाणी नाही निजसत्ता त्याचे चरणी भावार्थता ठेविला माथा विश्वासे. ते नमस्कारिता आवश्यक करुनी ठाकती एक परी एकपणे सेवक त्यांचाची देख स्वये होवावे. त्यांचिया सेवेचिये गोडी ब्रह्मसुखाची उपमा थोडी. जे भजती अनन्यावडी ते जाणती गाढी निज चवी. ते प्रकृतीसी पर प्रकृती रूपी ते अविकार आकार विकार व्यवहार त्यांचे निसाचार बाधिना. ते भोगावरी न विटती त्यागावरी न उठती.
आपुलिये सहज स्थिती स्वये वर्तती सर्वदा. ते ज्ञातेपणा न मिरविती, पिसेपण न दाविती, स्वरूप फुंज विस्मृती गिळूनी वर्तती निजांगे. प्रेमा अंगीच जिराला, विस्मयो येवोची विसरला, प्रपंच परमार्थू एकू झाला, हा हि ठेला विभागू. श्री एकनाथार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
एकनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त. एकनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त.